आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक सात एकरची रिसेल प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. सिंगल ओनर सिंगल सातबारा असलेली ही प्रॉपर्टी आहे. बघू शकता मित्रांनो, हे आपलं लोकेशन सुंदर असं लोकेशन आहे. ह्या प्लॉटमध्ये तुम्ही प्लॉटिंग देखील करू शकता. ॲग्रिकल्चर प्लॉटिंग म्हणा किंवा एन ए प्लॉटिंग म्हणा, यामध्ये तुम्ही करू शकताय. तर चला मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. आणि हा प्लॉट पूर्णतः सपाट पूर्ण प्लॉट आहे आणि पूर्ण बाउंड्री फिक्सिंग असा प्लॉट आहे. पूर्ण बाउंड्रीला तार कंपाऊंड फिरवलेला आहे पूर्ण सातच्या सात एकर प्लॉटला. चला तर मित्रांनो, आधी आपण पूर्ण प्लॉट पाहून घेऊया. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये आपला हा पूर्ण प्लॉट बघितलाच असेल. आणि हा प्लॉट आपला सुंदर असा लोकेशनला आहे. आणि ह्या प्लॉटपासून हे ट्रान्सफॉर्मर डी पी पण तुम्ही बघू शकता, एकदम जवळ आहे. त्यामधून तुम्ही कनेक्शन वगैरे घेऊ शकता. आणि एकदम सुंदर असा लोकेशनला हा प्लॉट आहे. पूर्ण सपाट आणि पूर्ण शंभर टक्के माती प्लॉट आणि पूर्ण बाउंड्री फिक्सिंग वगैरे पूर्ण केलेलं आहे. त्यामुळं कोणतंही तुम्हाला म्हणजे जागेचं काहीही प्रॉब्लेम नाही आहे. रिसेल आहे. आणि हे डेस्टिनेशन आहे आपल्या स्क्रीनवरती, ते तुम्ही पॉज करून पाहू शकता डिस्टन्स कितून कुठं कसा आहे तो. आणि ह्या प्लॉटवर तुम्ही एन ए प्लॉटिंग अशा प्रकारे करू शकताय. जर इन्व्हेस्टर असेल कोणतरी एन ए प्लॉटिंग करू शकताय किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही डेव्हलपमेंटसुद्धा करू शकताय. आणि ह्यामध्ये तुम्ही ॲग्रिकल्चर प्लॉटिंग एक एक एकरचे सात तुकडेसुद्धा पाडू शकताय किंवा वीस वीस गुंठ्याचे सुद्धा ह्याच्यामध्ये तुकडे तुम्ही पाहू शकताय. आणि मित्रांनो, ह्या प्लॉटचं मी तुम्हाला डिस्टन्स सांगतो. आपला म्हणजे मुंबई गोवा हायवे आपल्या ह्या प्लॉटपासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. सावर्डे मेन मार्केट आपल्या इथून सहा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि चिपळूण आपल्या ह्या प्लॉटपासून बावीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि मेन म्हणजे रेल्वे स्टेशन आपल्या प्लॉटपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि मेन चिपळूण रेल्वे स्टेशन आपल्या इथून सव्वीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि आपल्या ह्या प्लॉटपासून तुम्ही जर का रत्नागिरी म्हटलात तर आपल्या प्लॉटपासून एकोणसत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. आणि इथून कराड म्हटला तर एकशे पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. आणि कोल्हापूर म्हटला तर एकशे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. आणि पुणे दोनशे अठरा किलोमीटर, मुंबई दोनशे सत्याहत्तर किलोमीटर. आणि जर आपल्या प्लॉटवरनं तुम्ही बीचवर जायचं म्हटलात तर गुहागर बीच साठ किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे तास ते दीड तासाचं अंतर आहे. आणि गणपतीपुळे बीच फक्त आणि फक्त अडुसष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. आणि भाटे बीच आपल्या इथून फक्त अठ्ठ्याहत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. जर तुम्ही बीच बघितलं तर आपल्या प्लॉटपासून फक्त आणि फक्त एक ते दीड तासाच्या अंतरावरती आपल्या इथून बीच आहे. आणि जर तुम्ही मुंबई पुणा येणार असलात तर पाच ते सहा तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि इथून म्हणजे तुम्हाला चिपळूण वगैरे म्हटलात तर पंधरा वीस मिनिटाचं बाय कार तुमचं अंतर राहील. बघू शकता मित्रांनो, पूर्ण प्लॉटला तार कंपाऊंड फिरवलेला आहे. कोणत्याही प्रकारचं असं म्हणजे हे नाही आहे. रिसेल आहे, सिंगल ओनर आहे, एकाच नाव एकाच व्यक्तीचं नाव आहे प्लॉटमध्ये. आणि सातबारे दोन आहेत, वर्ग एकची जमीन आहे पूर्ण, बघू शकताय. आणि ह्या प्लॉटची आपण कॉस्टिंग फक्त आणि फक्त नऊ लाख रुपये प्रति एकर अशी ठेवलेली आहे. सात एकरचा पूर्ण प्लॉट आहे, दोन सातबारे आहेत, सिंगल ओनर आहे, एकाच व्यक्तीच्या नावावर दोन्ही सातबारे आहेत. बघू शकता असं तार कंपाऊंड पूर्ण प्लॉटला फिरवलेलं आहे, बाउंड्री फिक्सिंग पूर्ण केलेली आहे. कोणत्याही प्रकारचं तुम्हाला खर्चिक काम नाही आहे, जे सी बी वर्क नाही आहे. तुम्ही डायरेक्ट येऊन कोणताही तुमचा कमर्शियल म्हणा किंवा इंडिव्हिज्युअली कोणतंही तुम्ही काम इथं म्हणजे काय प्रोजेक्ट करायचं असेल तरी करू शकताय. सुंदर असं लोकेशन आहे आणि रोड वगैरे प्रशस्त रोड वगैरे आहे, त्यामुळं कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. आणि वन साईड जमीन आहे, रोडच्या एका बाजूला जमीन आहे, विभागलेली जमीन नाही आहे रोडची. आणि रोडचा भला मोठा फ्रंटेज आहे या प्लॉटला, बघू शकताय. रोडचा फ्रंटेजसुद्धा मस्त असा खूप असा रोडचा फ्रंटेज आहे आणि सुंदर असं लोकेशनमध्ये निसर्गाच्या सानिध्यात बसलेला हा पूर्ण प्लॉट आहे. यामध्ये तुम्ही कमर्शियल ॲक्टिव्हिटीसुद्धा करू शकताय, कारण हायवेपासून फक्त आणि फक्त तीन किलोमीटर अंतरावरती आहे. यामध्ये बघू शकता मित्रांनो, सुंदर असं लोकेशनवरती. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि ह्या व्हिडिओची ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक स्क्रीनवरती दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि अधिकाधिक माहिती मिळवा आणि प्रॉपर्टीची आपली व्हिजिट बुक करा. आणि तुम्हाला जर का म्हणजे कॉल वगैरे करायचा असेल तर कॉलसुद्धा ह्या नंबरवरती तुम्ही करू शकता. आणि जर कॉल रिसीव्ह केला नाही तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा कॉल मी म्हणून, मी शंभर टक्के तुम्हाला कॉल बॅक करणार. आणि अशाच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.